राष्ट्रवादीचे शरद पवार गट आमदार उत्तम जानकर हे सातत्यानं भाजपावर ईव्हीएम मशीनचा गैरवापर करत निवडणूक जिंकल्याचा आरोप करतायत. यासाठी त्यांनी आमदारकीचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. मात्र निवडणूक आयोग बॅलेट पेपरवर मतदान घेणार असेल तर आमदारकीचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती. ईव्हीएम घोटाळ्याचे पुरावे समोर आणणार असल्याचं जानकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार झाल्याचा आरोप जानकर यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीन सेटिंग करण्याची जबाबदारी मोहित कंबोजवर दिली होती. ईव्हीएम घोटाळ्याचा सूत्रधार कंबोजच आहेत असा गंभीर आरोप माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. माळशिरस मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी मारकडवाडी गावात ईव्हीएमचा पर्दाफाश करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची तयारीही केली होती. मात्र प्रशासन आणि पोलिसांनी दडपशाही करून बॅलेट पेपरवरील मतदानाची प्रक्रिया होऊ दिली नाही. आज आमदार जानकर यांनी एक व्हिडिओ जारी करत आणखी गंभीर आरोप केले. ईव्हीएम घोटाळ्याच्या तळाशी आपण जाणार, सबळ पुरावे शोधणार आणि पूर्ण पर्दाफाश करणार असं जानकर म्हणाले. कोण मोहित कंबोज? हा माणूस राजकीय नाही, कधी आमदार मंत्री नाही, तरीही निकालाच्या दिवशी 120 जागा निवडून येणार असं तो ओरडून सांगत होता. यातून काय संदेश देताय महाराष्ट्राला, असा सवाल जानकर यांनी केला. ईव्हीएम मशीनमध्ये सेटिंग करण्याची जबाबदारी कंबोज यांच्यावर सोपविली होती आणि त्यांनी ती चोख पार पडली. हा फक्त 1% पुरावा आहे, 99% पुरावे आणखी बाकी आहेत असं जानकर यांनी सांगितलं. घोटाळ्याचा पर्दाफाश करण्यासाठी 3 ते 4 महिने लागतील, तेव्हा महाराष्ट्र माझ्यासोबत उभा राहील आणि हे सरकार 100% जाईल. हे सरकार आभाळातून पडलंय असा टोलाही जानकर यांनी हाणलाय.